डॉक्टर रिया जानी माजी सेवक शेख मुदसर अहमद इसाक यांच्या वतीने अल्ट्रा केअर हॉस्पिटल मोफत सर्व रोग निदान आरोग्य शिबिर संपन्न जीवन ज्योत मेडिकल फाउंडेशन ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे चेअरमन डॉक्टर रियाज आणि माजी नगरसेवक शेख मुतर अहमद इसहाक यांच्या संयुक्त विद्यमाने अल्ट्रा केअर हॉस्पिटल टॉपअप पेट्रोल पंपासमोर डी एस पी चौक जवळ फकीरवाडा येथे मोफत सर्व रोग निदान शिबिर पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आले होते या शिबिरात हृदयरोग बालरोग स्त्रीरोग मधुमेह पाठ मान गुडघे कान नाक घसा पोटविकार आजारांची सुमारे तीनशे रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली थायरॉइड उच्च रक्तदाब मधुमेह लिव्हर विकार, विकार कावीळ दमा निमोनिया संसर्गजन्य आजार डेंगू मलेरिया एच आय व्ही गुप्तरोग कावीळ किडनीची टेस्ट कॅन्सरचे टेस्ट सिरम कॅल्शियम शुगर लिपिड प्रोफाईल तीन महिन्यांचे कवरेज शुगर तपासणी हिमोग्लोबिन आदींची तपासणी संपूर्ण सुरक्षा केंद्र जिल्हा रुग्णालय अहमदनगर यांच्यामार्फत मोफत करण्यात आली शिबिरास डॉक्टर श्रीतेज जेजूरकर डॉक्टर संतोष गीते सुनील पोखर्णा गणेश मिसाळ प्रियंका गायकवाड रियाज ए एम शेख अहमद ए शेख प्रवीण गायकवाड श्रीतेज जेजूरवार येथील सुरेश पिंपरकर आलिया शेख हसीना मुदस्तर शेख आदि तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित होते शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यासाठी अर्पिता दाते हिना शेख आरबा शेख विनय इथे सागर फुलारी दीपक चौरे आदित्य करपे आतिफ शेख हाजी एजाज फारुख शेख गौरव डाके आदींनी परिश्रम घेतले पाच पंधरा डिसेंबर रोजी अल्ट्रा केअर हॉस्पिटलच्या उद्घाटन निमित्त येथे सर्व रोग निदान शिबिर ठेवण्यात आले होते या शिबिरामध्ये सर्व प्रकारच्या रक्त तपासण्या या मोफत ठेवल्या हो आल्या होत्या तसेच या शिबिर ठेवण्यामागचा उद्देश एवढाच आहे की जे गौरगरीब सामान्य कुटुंबातील जे लोक आहेत ज्यांना मोठमोठ्या टेस्ट या करणे हे ऑफर्ड होत नाही किंवा इथे करू शकत नाही त्यामुळे त्यां त्यांच्याकरिता आम्ही आमच्या हॉस्पिटल मार्फत हे मोफत ठेवण्यात आले होते याचा भरपूर नागरिकांनी लाभ घेतला असून सदर हॉस्पिटल हे नगर औरंगाबाद हायवेवर पेट्रोल पंप समोर आहे इथे सर्व प्रकारच्या सुविधा या आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे तरी आपण या हॉस्पिटलला एकदा अवश्य भेट द्या मी डॉक्टर शेख रियाज जीवन ज्योत मेडिकल फाउंडेशनचे अध्यक्ष असून आता हे आमचं आ... अल्ट्रा केअर हॉस्पिटल फकीरवाड्यामध्ये टॉप ऑफ पेट्रोल पंपच्या समोर चालू केलेले आहे मध्ये सर्व प्रकारची सुविधा आम्ही गोरगरीब पेशंट आणि जनरल पेशंटसाठी दिलेली आहे इथे जनरल मेडिसिनचं डिपार्टमेंट आहे जनरल सर्जरीचं आहे बाळरोगतज्ञचं आहे त्याच्यानंतर डिलिव्हरीचं से सेक्शन आहे ऑर्थोपेडिक आहे ई एन टी आहे आणि सर्व प्रकारची इमर्जन्सीजची सुविधा आमच्याकडे उपलब्ध केलेली आहे ज्याचा नक्की फायदा इथले लोकांना होणार आहे आज आम्ही मोफत शिबिर ठेवलेलं आहे ज्यामुळे सर्व प्रकारच्या आजाराची तपासणी आम्ही मोफत करणार आहे व सर्व प्रकारचे रक्त लघवीची जी तपासणी आहे ती आम्ही मोफत करणार आहे आ, या मोफत शिबिर मधे हमला नागरिकांच जा प्रतिद भ है वरपूर लोग अल्ड्रा गर हॉस्पिटल में कैम्प का आयोजित किया गया है आ, अल्ट्रागेर हॉस्पिटल ये अभी मुकुंद नगर में एक नया हॉस्पिटल आया है जहाँ पे हमने सब फैसिलिटीज देने की कोशिश की है जनरल मेडिसिन से लेके माइनर सर्जरी डिलीवरी डिलीवरी में भी नॉर्मल डिलीवरी लेबर वगैरह सब फैसिलिटीज अवेलेबल है जैसे दांत का क्लिनिक का भी और बाकी के भी जितने भी हॉस्पिटल में चीज़ें होती है यहाँ पे सब अवेलेबल है तो मेरी से यही गुजारिश है कि इसका ज़्यादा से ज़्यादा लोगों ने फ़ायदा उठा के लेना चाहिए कि अपने एरिया में अभी एक हॉस्पिटल शुरू हुआ अल्ट्रा केयर हॉस्पिटल लेते मफत शिविर आयोजन के, के लिए आप टेस्ट वगैरह करून भेटतील शिवरचा टाइम आहे आपलं सकाळी एक, एक आ, ले ले आ, ते संधेड सहा वाजेपर्यंत हे गोरगरिबांसाठी आपण एकदम मोफत पूर्ण टेस्ट मोफत ठेवलेले आहे अल्ट्रा केअर हॉस्पिटल हा नवीन सुरू झालेलं आहे आपल्या सेवेत फकीरवाडा येथे टपक पेट्रोल पंप समोर चालू झालेला आहे याची सर्वांनी लाभ घ्यावा प्रतिनिधी आयनुल शेख ए टी वी न्यूज